मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे भैरवगड म्हणजेच ranjangad. आणि हे बघा, इथं आपण आपली गाडी लावली आणि इथून आपल्याला चालत जायचं आहे. ह्या टाकीच्या जस्ट बाजूने इथे पाऊल वाट आहे, वाट मिळालेली आहे. आणि ranjangad म्हणजेच भैरवगडाचं बेस विलेज आहे ते रांजणगाव, रांजणगाव कणकवली सिंधुदुर्ग. आणि इथून आपल्याला ती आजी बोलतात ते काहीतरी 1.5 तास चालत जायचं आहे नुसतं. हा पायरी मार्ग लागेल पुढे जाऊन, तिथून मग वर जायला चालू करायचं आहे. म्हणजे सपाट रस्ता आहे. 1.5 तास मला नाही वाटत 1.5 तास लागेल, आपण लवकरच जाऊ. पण तरी गेले वाटतं, निशाण आहेत पायाचे. आणि मग तिथून वरती आपल्याला पायऱ्या लागतील म्हणली आजी, तिथून वर जायचं मग किल्ल्यावर. ते किल्ल्यावर काहीतरी 4, 2 का 3 तोफा आहेत आणि एक मंदिर आहे छानसं. आणि इथे एक 12ही महिने वाहणारा एक झरा आहे, पण त्या झऱ्याकडे आपण नाही जाणार आहे. आपल्याला मेन कवर करायचं म्हणजे किल्ला. आपण किल्ल्याकडे निघालो. जंगलामधून आत्ता आपण चालतोय तर मस्त सावली लागते, त्याच्यामुळे चालायला काही एवढं वाटत नाही. आणि आपण आज जरा लवकरच आलोय. दवा बघा मित्रांनो किती पडले, काय भयानक थंडी असेल. आपले शूज वल्ले व्हायला आले ते गवतानी. इथे एक मंदिर आहे, काय कोणी लक्ष नाही दिले वाटतं. 4 घंटा आहेत तिथे खाली मंदिर आहे. अजून आपल्याला खूप चालायचं आहे असंच सरळ सरळ. माझी या साईडला ओढा आहे मित्रांनो, आणि ओढ्याच्या बाजूबाजूने आपण चालतोय. काय सुंदर नजारा आहे, एक नंबर वाटते. जंगलामध्ये जरा भीती वाटते, पण असं एवढं छान छान बघायला भेटते. किती दूर सगळी नाही का, जरासा असा स्लोप आहे आता चढायला. झाला अर्धा तास झाला, स्लोप लागलाय. अशीच पटपट पावलं टाकली पाहिजेत आपल्याला. आजी तर म्हणले 1.5 तास लागन पायऱ्या यायला. पायऱ्या तर आल्या, पायऱ्या आल्या फक्त 35 मिनिटामध्ये मित्रांनो. ते पण मी व्हिडिओ काढत आलो म्हणून. आता इथे पायऱ्या लागल्यात नॉर्मल, म्हणजे आपण बरोबर चाललो, आपला रस्ता करेक्ट आहे. ओके चल वर.
ती लास्टची पायरी वाटतं मित्रांनो, इथून पुढं पायऱ्या संपतायत. एक नॉर्मल ब्रेक घेऊ आपण इथे. काहीतरी पळत जायचा आवाज आला मित्रांनो, माकडं असतील, घाबरण्याची काळजी नाही. जेव्हा जेव्हा मला भीती वाटते लगेच मी कॅमेरा चालू करतो, मला लगेच भीती पळून जाते सगळी. ही काठी बाबाची नाही ना, बाबाची काठी AMKमध्ये मोरे सरांनी हारून टाकली. काठी तुटलेली ह्या ठिकाणी, दुसरी काठी बघावी लागेल. तिथून मित्रांनो आपल्याला लागली खडी चढाई. Zig zag zig zag zig zag अशी. जरा दम लागतोय, करूया. आवाज तर येतोय मित्रांनो कसला तरी चालायचा, काय माहिती काय. तर मित्रांनो पूर्ण असं रूट झिगझॅग झिगझॅग आणि वरती खतरनाक ट्रेक आहे. पूर्ण झिगझॅग आहे, जसं राजगडला आहे ना तसं झिगझॅग झिगझॅग वर हाय तर इथंच, वरती जायला लय वेळ लागतो. काय नाही करू, जरा एक ब्रेक घेतला, पाणी बिणी पिलं. ते विटॅमिन सीचं एक चॉकलेट होतं ते घेतले, ते सगळं सगळं चालू आहे वर. काय माहिती किती बाकी आहे अजून. कुठले बघा खतरनाक. वा, आपल्याला हवेची गरज होती, देवाने हवा दिली. चला वर, लय ऊन आहे खतरनाक. ओम नमः शिवाय. चढाई आहे ना लय डेंजर आहे. ओम नमः शिवाय. हे मित्रांनो, पण आपल्याकडे काठी, वरती माकडे आहेत. मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो, ते तिथं एक गाव, तिथं आपण आपली गाडी लावली. तिथून असं चालत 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 आलो इथे. मग इथून या जंगलातून चालत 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 आलो इथे. आणि इथून जी चढाई चालू झाली अशी सरळ वर, ते इथं आलो आपण आता. खतरनाक. <coughs> थोडं बाकी, चला पटपट. ढासायला वाटते थोडं, खतरनाक आहे का नाही. इथून खाली डायरेक्ट दरी भाऊ. हा दगड बघा मित्रांनो, असं वाटतंय या वेलांनी या दगडाला बांधून ठेवले, नाही तर हा दगडच पडून जाईल. या वेलांमुळं हा दगड इथं थांबून राहिला असं वाटतं. मला वाटलं येईल आता लवकर, अजून किती बाकी आहे काय माहीत. फायनली मित्रांनो आपण वरती आलेलो आहे आणि अजून काहीतरी 5 मिनिटाचं अंतर बाकी असावं. इथून वर जायचं आहे थोडं, बस. एक झाड पडलेलं आहे बघा, ह्याच्या इथून वाकून यायचं आहे. ओके, एक सिम्बॉल असू शकतो आपल्यासाठी, निशाणी. इथून वर चालत जायचं आहे. वाट तशी मळलेली आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही.
परत इकडे चाललो आहे, म्हणजे आपण असं चढत चढत तिकडे आलो आणि मग इकडनं परत असं चालत चालत तिकडे पाऊल वाटतं इकडेच चालले, इकडेच काहीतरी असावं, दुसरीकडे कुठे तर पाऊलवाट गेली नाही, जी आहे एकच पाऊलवाट मळलेली. मंदिर दिसायला लागलं आपल्याला, मंदिरापाशी आलो आहे म्हणजे आपण. ओके, तर आपण मंदिराच्या इथं आलेलो आहे आणि हे बघा एकदम सुंदर मंदिर आहे, स्वच्छता वगैरे ठेवलेली आहे. आणि वाटेल का की बाबा एवढ्या खडतर प्रवासानंतर, म्हणजे एवढं नाही काय ट्रेक, पण तरी एवढं सुंदर मंदिर असेल इथे. आणि हे दीपस्तंभ पण होतं बरं का, हे मी एक 2 वर्ष अगोदरची व्हिडिओ बघितली होती, त्याच्यामध्ये हे दीपस्तंभ एकदम नीट होतं, म्हणजे हे आत्ताच पडलेलं आहे, हे दीपस्तंभ भारी होते. आणि आता मी तुम्हाला मंदिराचा जरा व्हिडिओ दाखवतो आणि मी करतो जरासा आराम. चला आता जरा दिवाबत्ती करू, पूजा करू, कारण कोणी केली नाही वाटतं, आज आलं नसेल कोण. हां, मी तसं त्या आजीला विचारलं होतं की रोज वरती जातात का, ती म्हणली नाही रोज नाही जात, जेव्हा टाईम भेटेल तसं जातात आणि पूजा अर्चा करतात. तर आज आपण आलो आहे तर पूजा करून घेऊ कालप्रमाणेच. तर बघा मित्रांनो, देवपूजा झाली, आता जरासं बिस्किट वगैरे खाल्लं मी, पाणी वगैरे पिलो. आता बघूया. हे बघा इथं या दोन तोफा तुम्ही आधी बघितलाच असेल शॉर्ट्समध्ये, तरी छोटी तोफ आहे आणि ही जराशी मोठी तोफ आहे तिच्यापेक्षा. तर हे दोन तोफा आहेत, हे दोनच. आणि हे किल्ल्यावरचं मंदिर, म्हणजे गडावर फक्त हे दोनच अवशेष असे आहेत की ते सांगतात की हा एक किल्ला होता. आणि किल्ला खूप मोठा आहे, पण फक्त ह्या दोनच वास्तू आणि हा परिसर. इथे जेवण वगैरे केलं जातं. आणि हे बघा इथं चूल वगैरे दिसत असेल तुम्हाला मोठं मोठं. मंदिराच्या आतमध्ये बघितलं असेल, तुम्हाला दाखवतो, भांडी वगैरे ठेवलेली आहेत, जसं आपण इकडे बघितलं होतं ढाकच्या किल्ल्यावर. आणि भैरवगडावर मोस्टली सगळ्या वस्तू असतातच, भांडी वगैरे. हे का हे भरपूर प्रमाणात भांडी वगैरे ठेवलेली आहेत.
म्हणजे तुम्ही इथे येऊन जेवण वगैरे करू शकता, जेवण वगैरे घालू शकता. आणि परत ही भांडी धुवून व्यवस्थित परत ठेवून द्यायची. जो इथं पाण्याचा झरा आहे तिथे आपण जाणार नाही, कारण तिथं जायची वाट आपल्याला माहिती नाही. त्या पाण्याच्या झऱ्याच्या इथून पाणी हंडा वगैरे भरून आणायचं आणि जेवण बनवायचं मस्तपैकी इथे. तिथेसुद्धा एक चूल आहे, इथे जेवण बनवायचं मस्तपैकी. जेवण बनवून झाल्यावर इथं जेवायचं मस्तपैकी. एवढी मोठी जागा आहे. आणि हे इथे भांडे घासायला केले, इथे भांडे घासून टाकायचे. एकदम क्वालिटी. खराट्या वगैरे ठेवलेलं आहे, सगळं साफबीफ करायचं, मंदिर पूर्ण धुवून वगैरे काढायचं, एकदम छान. एक दिवस इथं राहायचं, दुसऱ्या दिवशी खाली उतरायला चालू करायचं. फक्त इथे आल्याच्या नंतर तुम्ही दारू वगैरे नाही पिऊ शकत. हे बघा, मद्यपान करण्यास सक्त मनाई आहे. तर हा पूर्ण मंदिराचा परिसर. आणि इतिहास तर काय माझ्या ह्याच्यामध्ये, म्हणजे मी जे PDF बनवली 75 डेजची, 75 forts, त्याच्यामध्ये तर काय मला नाही सापडलं. पण खरं नाव आपल्याला ह्या किल्ल्याचं माहिती नव्हतं, ranjangad म्हणून आहे या किल्ल्याचं नाव. तर जर मला भेटले तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल आणि तुम्ही तिथे वाचू शकता. पण किल्ला खूप छान आहे. आणि ते दीपस्तंभ पडलं, पण ते होतं 2 वर्षाच्या आधी व्हिडिओ मी बघितली होती, म्हणजे 2 वर्षाआधीची जी व्हिडिओ होती त्याच्यामध्ये छान होतं. आणि त्या 2 तोफा आणि मंदिर छान. स्टोव बघा, मी म्हणलं हे काय ठेवलं आहे, मला वाटलं ते मायक्रोस्कोप नसतं का तेच आहे. इकडे आलं बघितलं का स्टोव आहे. इथे जेवण वगैरे टाकून दिलं रे मित्रांनो. आता इथे माकडे वगैरे पण नाहीत खायला, ते सगळं जेवण असंच सडून जाणार तिथे. पाहिजे तेवढं जेवण बनवायचं आणि खायचं. तर आपण आता निघूया, कारण काय आहे तर नाही किल्ल्यावर, फक्त हे मंदिर आणि 2 तोफ तेवढंच रिस्टोर करून ठेवलं आहे मस्तपैकी. एक रस्ता आहे तो माझ्या मते तो झऱ्याकडे जातोय, पण आपण तिकडे जाणार नाही, आपण एकटेच आहे, उगीचच काही प्रॉब्लेम नको व्हायला. निघूया आता खाली. छान मंदिराचा. तर व्हिडिओ एंड करूया खाली जाऊन. तोपर्यंत जर समजा काय दिसलं तर तुम्हाला दाखवतो. ओके, निघूया खाली. आपली महाराजांची मूर्ती ही मी दाखवणार होतो तुम्हाला.
नाही, स्वच्छ आहे, लाकडाची वाटते. तर तुम्हाला सांगायचं राहिलं मित्रांनो, बघा हा जो दगड आहे ना, हा दगड आपण बऱ्याच वेळा व्हिडिओ बघितला असेल बघा, गोल दगड असतो, त्याला उचलतात आणि खांद्याच्या वरून टाकतात. तसं हा जो दगड आहे ना, याला उचलायचं, खांद्यावर टाकायचं आणि या मंदिराच्या 5 प्रदक्षिणा मारायचं. असं चॅलेंज किंवा असं खेळ इथे खेळला जायचा. म्हणजे मी ती व्हिडिओ बघितली होती, त्याच्यामध्ये असंच होतं. आणि इथे पुजारी एक होते, ते इथे राहत होते वाटतं काहीतरी, पण ते आता नाही आहेत. 2 वर्ष आधीची व्हिडिओ होती ती, मी बघितली होती. 2 कुठे 3 वर्ष झाले असतील त्या व्हिडिओला. आणि हे मंदिर, या मंदिरावर असं लिहिलं होतं भैरवनाथ ट्रस्ट वगैरे, आणि पत्रे वगैरे सगळे जे उडून पडले तिकडे तिकडे, ते सगळे माझ्यामते ते तुफान आलं होतं ना 2021 का 22मध्ये, त्याच्यामध्ये वाट लागली असणार आहे. ही सह्याद्रीची डोंगर रांग बघा मित्रांनो, सुंदर दिसते की नाही. ही आहे सह्याद्री डोंगर रांग. आणि हे नरावडे गाव, इकडनं वरती यायला सुद्धा रस्ता आहे, पण हा सेफ आहे. इकडनं पायरी मार्ग वगैरे करून ठेवलेला आहे. इकडनंच या तुम्ही पण. आणि ही सह्याद्री डोंगर रांग कसं आहे बघा डोंगर. या सह्याद्री डोंगर रांगेतून आपण इकडनं असं आलो आहे आणि या डोंगर रांगामार्गे तिकडं आपण पुण्याला जाणार आहे. एवढा मोठा प्रवास आहे मित्रांनो. चला निघू. तर मित्रांनो आपण परत आपल्या गाडीकडे आलेलो आहे. ही टाकी, इथून जायला रस्ता आणि ट्रेकिंग पॉईंट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. कालच्या सोनगड आणि म्हणजेच नरसिंहगड आणि हा ranjangad म्हणजेच भैरवगड, या दोन्ही जागेचं ट्रेकिंग पॉईंटचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन. आणि मला जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, मी नेटवर्कमध्ये गेल्यावर ते गुगल मॅपलासुद्धा टाकून देईल. मी लोकेशन शेअर करून ठेवलेलं आहे. आपल्याला हे जाताना नाही दिसलं, हे बघा, बरं झालं हे जाताना नाही दिसलं आपल्याला. दाखवायचं आहे म्हणून परत आलो. हे बघा, हे इथे येते ते पाणी, ते मी बोललो होतो बघा 12 महिने पाणी असतं त्या झराला, ते पाणी इथे येते बघा, या नदीला येते, म्हणजे खरं आहे ते. पण आपण झऱ्याकडे काय जाऊ नाही शकलो. पण इथे मी तुम्हाला दाखवतो पाणी. इथे आपण आपली गाडी लावली, आपल्याला या ब्रिजने जायचं. चला ब्लॉग एंड करतो आता इथे. जय शिवराय, बाय बाय.